राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या महालक्ष्मी आणि गहिनीनाथ यात्रेला गुढीपाडव्यापासून सुरुवात झाली. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणाऱ्या या यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. गुढीपाडव्या दिवशी लिंब खाण्याचा कार्यक्रम झाला. तीन दिवस चालणारी यात्रा शांततेत आणि उत्साहात पार पाडण्याचं आवाहन सरपंच दयानंद कांबळे यांनी केलंय. तुरंबे हे दूधगंगा नदीच्या तीरावर वसलेलं समृद्ध गाव आहे. धार्मिक परंपरा जोपासणाऱ्या या गावच्या यात्रेला गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या गावची वेगळी ओळख जिल्ह्यात आहे. विशेष म्हणजे या गावात सार्वजनिक गणेशोत्सव, हरिनाम सप्ताह, नवरात्र उत्सव, मोहरम असे धार्मिक कार्यक्रम हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन साजरे करतात. महालक्ष्मी आणि गहिनीनाथ यात्रा तीन दिवस चालते. गावापासून दीड किलोमीटरवर असणाऱ्या टेकडीवर गहिनीनाथ आणि पिराचं देवस्थान आहे. गुढीपाडव्या दिवशी ग्रामस्थ, महिला, माहेरवाशिणी दर्शनासाठी टेकडीवर मोठी गर्दी करतात. आज यात्रेनिमित्त गहिनीनाथाला गंध चढवण्यात आला. सायंकाळी महालक्ष्मीचा पालखी सोहळा संपन्न झाला. यावेळी हलगी वादन स्पर्धा, सुरेश काणगावकर यांचा लोकनाट्य तमाशा, कुस्तीचं मैदान, गाथा महाराष्ट्राची हा महिलांसाठी कार्यक्रम असे विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. गुरुवारी यात्रेचा मुख्य दिवस असून या दिवशी गावात मोठ्या संख्येनं भाविक आणि पाहुणे येतात. तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम शांततेत संपन्न होतात. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सरपंच दयानंद कांबळे, सलील पाटील, आनंदा भोईटे, पत्रकार श्रीकांत जाधव, नामदेव भारमल, सुवर्णसिंग किल्लेदार, अजय खोत, दिनकर बलुगडे, संतोष सावंत, सागर भावके, दत्तात्रय चौगले, सुनील कोळी, नामदेव मुळीक, ग्रामविकास अधिकारी वसंत पाटील यांच्यासह यात्रा कमिटी काम करत असते. यात्रा काळात गावात पाळणे, खेळण्याची दुकानं, विविध प्रकारचे स्टॉल्स लागलेत. त्यामुळे गावात चैतन्याचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.